काय रे, काय झालं ऊसाचं?
हाय बाबा, यंदा हाय बिल. तुझं केळीचं कुठवर आलंय?
कशात काय आणि फटक्यात पाय.
काय रे?
अरे इथं दिवसभर राब राब राबतोय, उत्पन्न काढतोय आपण, ते सर्व ठीक आहे. या उत्पन्नाचा भाव ठरवणार ते एसीवाले, मुंबई दिल्लीवाले.
खरं का तुझं? इथं आपण आपल्या शेतात राब राब राबायचं, पीक काढायचं आणि आपल्या पिकाला भाव कोण तो दुसरा देणार, याला काय अर्थ आहे?
मग त्यासाठीच म्हणतो आपणाला कोणतरी इथं माणूस पाहिजे तसा. हो, नाहीतर काय ते खासदार आमदार लोक कधी फिरतात कुठं फिरतात काही कळतच नाही.
खरंय तुझं, पण मित्रा आता हे चित्र नक्की बदलेल.
हा,
शेतकऱ्यांसाठी उभा राहणारा, शेतकऱ्यांना पाठिंबा देणारा, शेतमालाला योग्य ते भाव मिळवून देणारा एक माणूस आहे.
कोण आहे रे तो?
अरे कोण आहे म्हणून काय विचारतोयस?
हा, काय म्हणतो?
अरे आपले ramdaszol सर. मग शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर उतरणारा एकमेव माणूस आहे तो.
हा,
म्या ठरवलंय बघ, आता माझी साथ रामदास सरांनाच.
अरे मी पण ठरवले आता त्यांच्यासोबतच राहणार उभा
आपल्या हक्कासाठीच लढायचंय आणि ramdaszol sir यांच्या सोबतच उभं राहायचंय.
आणि जिंकायचंय. हा.
मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी येणाऱ्या वीस तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्राध्यापक ramdaszol सरांना प्रचंड बहुमताने विजयी करा व एका उच्च शिक्षित दूरदृष्टी असलेल्या नेत्याला आमदार म्हणून काम करण्याची संधी द्या.
आपल्या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी, युवा पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी, शिक्षण, आरोग्य, रोजगारासोबतच शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी, गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी, दलित, वंचित, शोषितांचा आवाज बनून गरजवंतांच्या आरक्षण लढाईत सदैव सहभाग नोंदवणाऱ्या आणि आरक्षण भेटलंच पाहिजे यासाठी संघर्ष करणाऱ्या प्राध्यापक रामदास मधुकर झोळ सरांना येणाऱ्या वीस तारखेला रिक्षा या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करू आणि आपल्या karmala madha मतदारसंघाला सुजलाम सुफलाम बनवण्यासाठी दूरदृष्टी असलेल्या आपल्या हक्काच्या माणसाला आमदार म्हणून निवडून देऊ.